लातूर जिल्ह्यातील जळकोट येथे खाजा गरीब नवाज उर्दू प्राथमिक शाळेत विद्यार्थ्यांसाठी एक विशेष उपक्रम राबवण्यात आला. आनंददायी शनिवार दप्तर विना शाळा या उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांनी जळकोट पोलीस स्टेशनला भेट दिली. पोलीस स्टेशनमधील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी विद्यार्थ्यांना पोलीस स्टेशनमधील विविध विभागाची माहिती दिली, तसेच रायफल व इतर साधनांचे प्रात्यक्षिक दाखवले. पोलीस हेड कॉन्स्टेबल नागरगोजे यांनी विद्यार्थ्यांना पोलीस कामकाजाची सखोल माहिती दिली आणि त्यांच्या प्रश्नांची उत्तरेही दिली. या उपक्रमाचे आयोजन मुख्याध्यापक एम एच बंडे, सौ मुन्सी एफ ए, बागवान आर के आणि शाळेच्या इतर कर्मचाऱ्यांनी केले. पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांच्या शाळेच्या वतीने सत्कार करण्यात आला. आनंददायी शनिवार दप्तरविना शाळा हा उपक्रम विद्यार्थ्यांच्या ज्ञानात भर घालण्यासोबतच त्यांना विविध क्षेत्राची प्रत्यक्ष माहिती मिळवून देण्याचा एक सकारात्मक प्रयत्न आहे. JAGRUT MAHARASHTRA NEWS, लातूर, जळकोट, प्रतिनिधी कमलाकर वाघमारे.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.